नमस्कार मित्रांनो आणि रामराम शेतकऱ्यांनो, आपली शेती आपला व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 2 दिवस झाला आपण पाहत आहोत की महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्ण राज्यभर पाऊस पडत असल्यामुळे आणि खूप सारी जास्त प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला मित्रांनो. आणि ह्याचंच नुकसान झाल्यामुळे आपण जर विमा भरलेला असेल तर आपल्याला कंपनीला कळवणं हे गरजेचं आहे की आमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे की कंपनीला कशा प्रकारे कळवायचं आणि कशा कंपनीला कसा क्लेम करायचा याविषयीच आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर जर कोणी नवीन असेल, आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला सविस्तरमध्ये पाहूया विमा कंपनीला कसं कळवायचं की माझ्या पिकाचं नुकसान झालंय आणि पीक विमा तक्रार कशी द्यायची याच्याविषयी सविस्तर माहिती.
सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि क्रॉप इन्शुरन्स टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे इथे ओपन ऑप्शन येत आहे, ओपन करून घ्या. त्यानंतर 3 नंबरचं जे ऑप्शन आहे त्या 3 नंबरच्या ऑप्शनवर सिलेक्ट करा. त्यानंतरचं ह्यामध्ये 3 नंबरचं ऑप्शन आहे क्रॉप लॉस, त्यावर सिलेक्ट करा. त्यानंतरचं 1 नंबरचं ऑप्शन क्रॉप लॉस इन्फॉर्मेशन यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर सेंड OTP करायचे आहे आणि सेंड OTP केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिला आहे त्या मोबाईल नंबरवर OTP येत आहे, ती OTP आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे OTP इथे टाकून घ्या. त्यानंतर व्हेरीफाय OTP करा. अशा प्रकारे फॉर्म ओपन होतो. त्यानंतर खरीप असे निवडा. त्यानंतर इयर घ्या 2024. त्यानंतर तुमचा फळबागाचा विमा आहे का पिकाचा विमा आहे ते निवडा. त्यानंतर राज्य निवडा. त्यानंतर सिलेक्ट करा. त्यानंतर वरती इथं विचारित आहे तुम्हाला की तुम्ही विमा कुठे भरला आहे, बँकमध्ये भरला आहे की CSCवर भरला आहे की स्वतः फार्मरने भरला आहे. तर मी इथे CSC घेत आहे आणि इथे टिक करा. इथे आपल्याला ॲप्लिकेशन ID number टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जे विमा भरलेल्या पावतीवर ॲप्लिकेशन ID असतो तो ॲप्लिकेशन ID इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
इथे आपल्याला ॲप्लिकेशन ID टाकल्यानंतर व्यवस्थित ID check करून घ्यायचा आहे, ॲप्लिकेशन नंबर चेक करून घ्यायचा आहे मित्रांनो, आणि डनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ओपन होऊन इथे पॉलिसीवर क्लिक करून अशा प्रकारे इथे फॉर्म ओपन होत आहे आणि आपण ज्याचा ॲप्लिकेशन नंबर टाकला आहे त्याचं नाव बरोबर आहे का नाही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या पिकाची तक्रार द्यायची आहे त्या पिकाला इथे आपल्याला टिक करायचं आहे. तर मी सर्वप्रथम कांद्याची तक्रार देणार आहे. तर अशा प्रकारे फॉर्म ओपन झाल्यानंतर आपले पिकाचे नुकसान कशामुळे झाले आहे ते आपल्याला इथे घ्यायचं आहे रिझन. त्यानंतर आपल्याला इथे तारीख निवडायची आहे, कधी झालेली आहे तुमचे नुकसान, तारीख सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं पीक कोणत्या अवस्थेत आहे ते निवडा. त्यानंतर तुमच्या पिकाची नुकसान किती टक्के झालेलं आहे ते निवडा. त्यानंतर तुमच्या पिकाचा फोटो अपलोड करा. अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करा आणि अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे पीक निवडलं आहे त्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकाचा फोटो काढून घ्या शेतामध्ये जाऊन आणि फोटो काढल्यानंतर तिथे टिक करायचं आहे, राईट करायचं आहे आणि खाली सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि सबमिटवर या बटनवर क्लिक केल्यानंतर असा तुम्हाला टोकन ID generate होतो आणि एक मेसेज पण येतो. हा टोकन ID मित्रांनो सांभाळून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर स्टेटस चेक करता येईल. अशा प्रकारे तुम्ही विमा कंपनीला तक्रार देऊ शकता मित्रांनो. धन्यवाद.